यानंतर बातमी येते सांगलीमधून. सांगलीमध्ये आज मराठा मोर्चा काढला जाणार आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून एक हजार आठशे पोलीस कर्मचारी, सातशे पन्नास होमगार्ड, एसआरपीएफच्या चार तुकड्या असा चोख बंदोबस्त सांगलीत तैनात केला गेलेला आहे. सांगली शहरातील वाहतूक सकाळी सहा वाजूनच सहा वाजल्यापासूनच बंद करण्यात आली आहे. मंदार गोंजारी थेट सांगलीवरून आपल्याबरोबर आहे. मंदार, पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर मोर्चे निघतात, आज सांगलीमध्ये हा बंदोबस्त पाहायला मिळतोय. काल औरंगाबादमध्ये असा इशारा देण्यात आलेला होता या मोर्चेकऱ्यांकडून की कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार आम्ही नाही, सरकारने निर्णय घेतला नाहीये. त्याच पार्श्वभूमीवर हा कडेकोट बंदोबस्त आहे आणि आज मोर्चाला किती गर्दी होण्याची शक्यता आहे?
प्राजक्ता, मराठा क्रांती मोर्चाचा आजचा दिवस सांगलीचा आहे आणि सांगलीची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी पाहता सांगलीतील या मोर्चालाही विक्रमी गर्दी होईल हे नक्की. या मोर्चासाठी आज सकाळपासूनच सांगलीतील विश्रामबाग चौकामध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे, परंतु या मोर्चाचं वातावरण कितीतरी दिवस आधीच सांगलीमध्ये तयार झालेलं आहे. सांगली जिल्ह्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या गावांमधून आज सकाळी लोक या मोर्चासाठी सांगलीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. सांगलीतील विश्रामबाग चौकामध्ये जो क्रांतिसिंह नाना पाटलांचा पुतळा आहे या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होईल. आपण आता विश्रामबाग चौकात आहोत आणि या चौकामध्ये जमा झालेली ही गर्दी आपण पाहू शकतो. भगवे झेंडे घेऊन आलेले लोक या ठिकाणी आपल्याला सर्वत्र दिसू शकतात. चारही बाजूंचे रस्ते जे आहेत ते या लोकांच्या गर्दीने खचाखच भरलेले आहेत. अकरा सव्वा अकरा वाजताच्या दरम्यान इथून या मोर्चाला सुरुवात होईल. हा एकदम सरळ रस्ता आहे आणि या रस्त्यावरती अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा पुढे सरकेल आणि सांगलीतील जे राम मंदिर आहे त्या ठिकाणी या मोर्चाची सांगता होईल. त्यानंतर जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना इतरत्र ज्या प्रकारे निवेदन दिलं जातं पाच युतींकडून त्यांना निवेदन दिलं जाईल. या सांगलीच्या मोर्चामध्ये नागरिक तर मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेतच, त्याचबरोबर सांगलीतील अनेक दिग्गज नेते जे मराठा समाजातून येतात तेही या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. काँग्रेसचे पतंगराव कदम असतील, राष्ट्रवादीचे जयंत पाटील असतील, राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांचं कुटुंबीय असेल, भाजपचे खासदार संजय पाटील असतील, असे अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चासाठीची ही गर्दी आपण पाहू शकतो. सकाळपासूनच ही गर्दी जमायला सुरुवात झाली आहे आणि अकरा सव्वा अकराच्या दरम्यान या मोर्चाला सुरुवात होईल. प्राजक्ता.
मंदार, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे आज सांगलीमध्ये हा मराठा मोर्चा निघत असताना या संदर्भातले अपडेट आपण वेळोवेळी घेतच आहोत.